या चॅनलवर तुम्हाला इयत्ता चौथी ते दहावीपर्यंतचे स्वाध्याय मिळतील आणि इंग्रजी विषयातील निबंधही मिळतील. स्वाध्याय आणि निबंधांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी विषय भूगोल धडा सहावा सागर जलाचे गुणधर्म याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, खालील वैशिष्ट्यांवरून त्या त्या प्रदेशातील सागर जल क्षारता ओळखा व योग्य त्या चौकटीत बरोबर खूण करा. खाली दिलेल्या सहाही प्रश्नांची उत्तरे पुढे दिलेली आहेत. प्रश्न दोन मधील एक याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न दोन मधील दोन याचे उत्तर पुढीलप्रमाणे.
जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. यामुळे तुम्हाला पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल.
प्रश्न दोन मधील तीन याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न दोन मधील चार याचे उत्तर पुढे दिलेले आहे. प्रश्न दोन मधील पाच याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न दोन मधील सहा याचे उत्तर पुढे दिलेले आहे. प्रश्न तीन मधील एक याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न तीन मधील दोन याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न तीन मधील तीन याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न तीन मधील चार याचे उत्तर पुढे दिलेले आहे.
प्रश्न तीन मधील पाच याचे उत्तर पुढीलप्रमाणे. प्रश्न चार, सागरी जलाची घनता, सागरी जलाची क्षारता याचे उत्तर पुढीलप्रमाणे.